मिळून साऱ्याजणीचं पद्यगीत. कर्तृत्वाच्या सन्मानाची आस आमच्या मनी, आम्ही मिळून साऱ्या जणी, आम्ही मिळून साऱ्या जणी. सुंदर सुस्वर कार्य तत्पर, सुंदर सुस्वर कार्य तत्पर, सख्या आमच्या चिरतरुणी, आम्ही मिळून साऱ्या जणी, आम्ही मिळून साऱ्या जणी. खमंग फोडणी थालीपीठाची भाजणी, खमंग फोडणी थालीपीठाची भाजणी, चटण्या कोशिंबिरी आटपुनी, पुढे ये धावणी, आम्ही मिळून साऱ्या जणी, आम्ही मिळून साऱ्या जणी.
नमस्कार, मिळून सारेजणी ग्रुपच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आम्ही इथं आपल्या पुढं प्रेमगीत सादर करणार आहोत. मग प्रेमगीतमध्ये राधाकृष्णाचं पण प्रेमगीत असतं, आई मुलाचं पण प्रेमगीत असतं, किंवा आयुष्याचं जीवनाशी, माणसाचं जीवनातील भावनांशी असंही एक प्रेमगीत होऊ शकतं. अशा तिन्ही विषयाच्या गीतांचं सादरीकरण आम्ही आपल्या पुढं करणार आहोत. आपण दर महिन्याला हा काव्यवाचनाचा कार्यक्रम करत असतो, त्याला आपण भरभरून प्रतिसाद देता आणि हाही कार्यक्रम कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवत राहा. आपला प्रतिसाद कमेंटमधून आम्हाला नक्की सांगत राहा. लगेचच आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. सुरुवातीला गवळण सादर करेल अरुणा.
अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, हो यमुनेला आला पूर सांगाना कृष्णाचे गाव किती दूर, सांगाना कृष्णाचे गाव किती दूर, सांगाना कृष्णाचे गाव किती दूर. घागर घेऊनी गवळणी निघाल्या, गाई वासरांचा मेळा चालला, हो मुरलीची ऐकू येते धुंद, हो मुरलीची ऐकू येते धुंद, सांगाना कृष्णाचे गाव किती दूर, सांगाना कृष्णाचे गाव किती दूर, सांगाना कृष्णाचे गाव किती दूर. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, हो मुरलीसी ऐकू येते धुंद सांगाना कृष्णाचे
सांगा ना,
कृष्णाचे गाव किती दूर
गाव किती दूर सांगाना
सांगा ना,
सांगाना, कृष्णाचे गाव किती दूर
कृष्णाचे गाव किती दूर सांगाना कृष्णाचे गाव किती दूर.
गाव अरुणा, सुमधुर आवाजामध्ये किती छान गवळण आम्हाला ऐकवली.
छान छान, अतिशय सुंदर.
अतिशय एकदम छान वाटलं ऐकून आणि एका वेगळ्या वातावरणात आम्ही गेल्यासारखं असं आम्हाला वाटलं की खरोखरच आम्ही गोकुळ फिरून आलो.
हो,
अशी ही एक प्रेम भावना आणि कृष्ण राधेचं प्रेम सगळं आपल्या पुढं डोळ्यापुढे तरळून जातं. आता ऐकूयात माधवीताई सांगतील आई आईचं मन ही कविता सादर करतील, ऐकूयात.
आईचं मन. नमस्कार, माझ्या कवितेचं नाव आहे आईचं मन. नाही रे कळणार बाळा आईचे हृदय तुला, आनंदात लहानाचा मोठा हो हेच मागणं देवाला. आईचं मन कधीच कोणाला कळणार नाही, काळजातली ती हाक कधीच कोणी ऐकणार नाही. जीव तुटतो रे बाळा आईचा तुझ्यासाठी, तू फक्त हसत राहा तेच सर्वस्व माझ्यासाठी. कळू दे मला नेहमी तुझ्या मनातला गोंधळ, मैत्रीसारखं नातं टिकवू आणि करू मस्त चंगळ.
वा
आईचं ते रागावणं मनाला नको लावून घेऊस, तिचं ते बोलणं कधीच चुकीचं नको समजूस. आईच्या मनातल्या भावना कधीतरी जाणून घे, तिचं ते हसण्यामागचं रडणं कधीतरी समजून घे, कधीतरी समजून घे. नमस्कार.
छान छान छान.
वा, खूप छान कविता सादर केली.
हो,
आता ऐकूयात अरुणा ढेरे या मोठ्या साहित्यिका आहेत, त्यांची कविता. कवितेचं शीर्षक आहे एकाच उत्कट क्षणात. वेलीवर सर्वस्वपणाला लावून उमललेलं अतिमधुर वासाचं कोवळं फूल. वेलीवर सर्वस्वपणाला लावून उमललेलं अतिमधुर वासाचं कोवळं फूल वाळून गळून जगण्यातली सहजता कुठून येते जगण्यात? उपचार, आधार, सांत्वन, दिलासा यांच्याही पलीकडचे काही देणारे कसे येतात हातात हात? भोवती आरोळ्या ठोकतात, हिंस्त्र होतात. भोवती आरोळ्या ठोकतात, हिंस्त्र होतात किंवा हताशपणे मोडत जातात, ती आपलीच माणसे असतात. या समजुतीचा घोट कसा उतरतो गळ्यातून आत? अतिशय सखोलतेनं भावविश्व विचार विचारलेले आहेत प्रश्नातून.
बावीस
शेवटी विचारतायत, सोपवता कशी येतात सगळी वेल्हाळ स्वप्न कुठल्याही तक्रारीविना काळाच्या निर्भम हातात? म्हणजे आपण म्हणत राहतो ना की ठीक आहे, आज नाही तर उद्या पूर्ण करू स्वप्न, होईल पुढे,
स्वप्न
होईल पूर्ण आशा.
हा करू, हा ते सोपवता कशी येतात सगळी वेल्हाळ स्वप्न कुठल्याही तक्रारीविना काळाच्या निर्भम हातात, आणि कसा फुलून येतो तरी साऱ्या जन्माचा चेहरा प्रेमाच्या एकाच उत्कट क्षणात.
एक.
अतिशय अशी अंतर्मुख करायला लावणारी ही कविता पुन्हा पुन्हा ऐकल्यानंतरच ही कविता समजते.
समजणार नाही.
समजायला कठीण आहे, पण समजल्यावर त्यातल्या भावना अ, खूप अशा अंतर्मुख करतात. अशा कवितांचं अ, वाचन आपल्या पुढे सादर करायला आम्हालाही खूप नेहमीच वेगळा असा हुरूप येतो आणि तो सादर केल्यानंतर आपल्याला कसं वाटतं नक्कीच प्रतिसाद कळवा आणि परत भेटू आपण अशाच अ, कविता घेऊन पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.